काय करायला लागलात? अय ओ
अगं शिज शि शिजलं का बघावं लागेल का नाही?
अहो पण पप्पा म्हणलेत ना मी माझ्या हिशोबाने अं, देईन म्हणून तुम्हाला. अहो अय थांबा पप्पाला. पप्पा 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 ते मनानेच मटण घ्यायला लागले ते.
हा हा कशामुळं?
काय माहिती.
मग शिजलं नाही ते अजून.
बघ.
अरे काय तुम्ही काय हे लावलं हे? मी आलो तर आमच्या पुरतं.
काय लावलं? शिजलं का बघतो ना.
काय शिल्लक बघता? एवढं मोठं पाव किलो घेऊन मटण शिल्लक बघता काय? वा रे वा धंदा. आ तुम्हाला नुसतं हाणाय पाहिजे ना राव.
बसा बसा. शिजलं शिजलंय शिजलंय.
काय बसा बसा. वा रे वा धंदा.
अहो अहो तुम्ही तिकडं आल्या, माझ्याकडे या.
हे काय ग तिथे हे असला कायला कायला?
तिकडं एक किलो खा आणि मग प- शि शिजलं का शिजलं बा, एक किलो खा. हा. मी काय म्हणतो का
अहो त्या दिवशी आलं तर ते दुधाची बाटली घेतली, दरवाजा लावून घेतलाय. मला माहीत नाही काय. माय मी आणलेलं मटण खायला खुशाल.
अहो त्यांना द्या ना.
हं. शिव तिकडे.
काय अवघड आहे बाबा हे. आपण आणायचं आपण करायचं आणि एवढं हे करायचं म्हणल्यावर काय मामा आणि मा मामी.
ओ मामा, तुम्हाला राग येत राग येत असला सांगा, मी आता जातो. जाऊ का?
हा जा, हा जा, राहू द्या ताट ते, राहू द्या ताट.
जाऊ का? जाऊ दे, जातो.
ताट काल नाही आता.
जाऊ दे तुम्हाला माझी हे ना.
नाही ना ताट
राहू दे ना ताडवी सोबतच काय लावू तसं.
हो ताट सोबत पाव किलो तो मटण हाणलं त्यातलं.
हम्म, भयानक शिजलंय. आणि हे आमचे मामा इथं, ह्यांचं माझ्या एवढं प्रेम आहे की आता अख्खा मी सगळं बी खाल्लं तरी ते काय म्हणणार नाही, आहे का नाही मामा?
हा बरोबर आहे. कुत्र्याला हाड म्हणलं तरी तुकडा टाकावाच लागतो, तेव्हा कुत्रं दारातून जातं आहे बाहेर.
हम्म.
तेवढं कुत्रं हालत नाही.
त्याच्यामुळे मामा मला काही म्हणत नाही. दर्शिव बरं मामा, शिजलं का बघा ना जरा बरं.
नाही मला नाही बघायचं ते, बघन मी काय आहे ते पुन्हा.
नुसतं शिजलं बघा म्हणा, शिजलं बघा ना.
नाही बघतो पुन्हा काय आहे ते.
बघ बरं पुन्हा तो मध्येच दिल नाही दिल नाही त्यांना.
अहो मग एवढं एवढंस देतात काय ते? पोराला राहू द्या ना त्या.
ती असं ते पुंगळी काढली इतकी ती वजडीची आणि मला मग ते शिजलं का बघा ना.
नाही
काय बघा
त्यांना द्या नाही का परत येत? अय द्या ना त्यांना.
हम्म? होय, खायचं तुम्हाला
नाही फेकून द्या आणलं हे उकंड्या फेकायचं आहे मला, खायला थोडंच आणलं.
नाही? त्यांची त्यांचा त्यांचा मुडत नाही आज. त्यांनी फक्त आपल्या दोघांसाठी आणलं हे, होय का ना?
मा शिव खाईल ना. शिव तू खा.
भयानक शिजलेलं मित्रांनो मटण. आणि हे आस्वाद आपण एकदम निसर्गरम्य ठिकाणी घ्यायला लागलो. हे फक्त कॉमेडीचा भाग आहे. मामा मुळात मी हलकट आहे.
नाही नाही मुळात
हम्म. बघितलं का?
हा शिवसला दे, शिवासला दे, शिवासला दे.
माहिती सगळ्यांना, राहू द्या. गिळा आता गिळा.